Mother in Law's Cookbookमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मी मनीषा सोंदे आज तुम्हाला दाखवणार आहे मेथांब्याची रेसिपी. मेथांबा म्हणजे मेथी आणि कच्च्या कैरीचं झटपट लोणचं. तर त्यासाठी तोतापुरी कैऱ्या मी सोलल्या, त्यांना मीठ लावून अशा ठेवून दिल्या. त्याच्या कोयी पण मी घेतलेल्या आहेत. तर ते बाजूला ठेवून पाच सहा चमचे शेंगदाण्याचं तेल घालून, एक चमचा राई घालून ती तडतडल्यावर भरपूरसा हिंग घालून एक चमचाभर मेथी दाणा मी घातला. त्याचबरोबर दोन डहाळ्या कढीपत्त्याची पानं आणि बेडगी मिरच्या पाच सहा तुकडे करून घातले. त्याबरोबर दीड चमचा हळदीचा घालून मी चांगलंसं ढवळून घेतलं. तर आता या फोडणीमध्ये मी मीठ लावून ठेवलेल्या कैरीचे तुकडे घालत आहे. त्याच्याबरोबर मी कोयीसुद्धा घालत आहे. त्या कोयीसुद्धा छान लागतात जेव्हा आपण खातो तेव्हा. माझ्या आई आणि सासूबाईंना त्या खूप आवडायच्या, म्हणून मी ह्या नेहमी घालत असते. आता मला लक्षात आलं की मी याच्यात मिरची पावडर घातलेली नाही आहे, तर मी एक छोटंसं होल बनवून त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून एक चमचाभर लाल मिरची घालत आहे. तुम्ही ही मिरची मगाशच्या फोडणीमध्ये घालू शकतात किंवा नंतर जर हवी असलीच तर तुम्ही घालू शकतात आणि ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालू शकतात. तर तेव्हा तुम्ही ती घालून घ्या. आणि मी थोडंसं आता पाणी घातलं आहे आणि झाकून कैरी शिजवायला ठेवून दिली. मग एक पाच मिनिटांनी मी उघडून बघितली आणि कैरी अशी शिजून झाल्यावर मगच मी त्याच्यामध्ये अर्धा किलो गूळ घालत आहे. इथे तुम्ही गूळ, मीठ आणि मिरचीचं प्रमाण टेस्ट करून ॲडजस्ट करू शकता. तर आता माझं लोणचं झालेलं आहे, तर मी गॅस बंद करून टाकत आहे. हे आता थंड झाल्यावर काचेच्या बरणीमध्ये मी काढून ठेवून देणार आहे. चवीमध्ये हे एकदम सुंदरच आहे. फ्रीजमध्ये ठेवलेले लोणचे पंधरा ते तीन महिने अगदी व्यवस्थित सांभाळल्यावर राहू शकते. चपाती, ब्रेड, भाकरी किंवा थालीपीठाबरोबर ह्याची मजा लुटा आणि आम्हाला कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.